नमस्कार मित्रांनो, मी Chota Pudhari Big Boss Fame या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, 15-20 दिवस झाले तापमान प्रचंड वाढलेलं आहे, उन्हाळा चालू झालेला आहे. आता तुम्ही म्हणताना आम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. पण मित्रांनो, मला तुम्हाला सर्वांना एक विनंती करायची आहे की आपण रस्त्यावर जेव्हा येऊ, रस्त्यावर गाड्या चालवू तेव्हा काळजी घेतली पाहिजे, वाहनांचे आपल्या वेगावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. विशेष म्हणजे रस्ते झाले सिमेंटीकरण, कॉन्क्रिटीकरण आणि त्याच्यावरती जर गाड्या चालत आहेत तर आपली गाडी कितीच्या स्पीडने चालली आहे, टायर गरम होत आहेत का, याची दक्षता घेतली पाहिजे. कारण टायर गरम होऊन बाहेर होत आहेत, ॲक्सिडेंट होत आहेत, आपला जीव महत्त्वाचा आहे. आजचंच उदाहरण तुम्हाला दाखवतो की चुकून आज आमची ट्रॉली उन्हाला उभा राहिली आणि तापमान पहा, आमच्या ट्रॉलीचं काही रोज काहीच नसतंय, पण आज आमच्या ट्रॉलीच्या टायर चुकून उन्हाला असल्यामुळं डायरेक्ट टायरचा दुपारी बार झाला. हे मला दाखवायचं आहे, हे पहा किती बार झाला, डायरेक्ट ट्रॉय जाग्यावर बार झाला. तर मला तुम्हाला सर्वांना एकच सांगायचे, हे ट्रॉलीचं असेल, टायर असेल, हे दम धरत नाहीत, तापमान सहन होत नाहीत, ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढतं. तर आपण सर्वांनी प्रवास करत असताना सर्वांनी जपून केलं पाहिजे, आपल्या शरीराची, आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं उन्हाळा चालू होतोय, उन्हाळ्यात पाणी जास्त प्या आणि गाड्या चालवताना दमाने चालवा, आपल्या शरीराची काळजी घ्या. आणि दुसरी गोष्ट, नियंत्रणावर वेग याच्यावर नियंत्रण ठेवा, कारण आपण गाड्या चालवत असताना तरुण पोरं एकदम सुसाट चालवतोय, विचार करत नाही. काल मी मुंबईला गेलतो, रस्त्याने येताना 3-4 ॲक्सिडेंट बघितलं. का तर पोरं दमाने चलत नाहीत. त्यामुळेच मला तुम्हाला सांगायचं आहे, कुठं टायर फुट हो, गाडीची हानी हो, तर आपण सर्वांनी जर सावकाश चाललं तर काही प्रॉब्लेम येणार नाही. आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे. आत्ताच बघितलं ना ताजं उदाहरण, एवढं तापमान आहे की टायर जाग्या फुटला. ठीक आहे, टायरचं काही म्हणजे माणसाच्या जीवापेक्षा काही अप्रूप नसतंय. माणूस पुन्हा काही माणूस जर जिवंत राहिला तर अशा वस्तू घेऊ शकतो. त्यामुळं माणसाने आधी स्वतःची काळजी घेतली पाहिजे. त्यामुळं आजचा व्हिडिओ खास आहे की जर एवढ्या तापमानात गाडीचा असेल, ट्रॅक्टरचा टायर असेल, उभा राहून जर फुटतोय तर रस्त्यावर किती फुटत असतील. म्हणून सांगतोय, गाडी गरम झाली तर उभा करा, थांबा, आराम करा आणि नंतर सुकर प्रवास करा, जीवाची हमी. म्हणून सांगतोय, आजचं ताजं उदाहरण आहे माझ्या डोळ्यासमोर. टायली 2:30 वाजताच्या दरम्यान टायरचा बार झालाय. काय कोणाचं घेऊन बसता. त्यामुळं उन्हाळा चांगला गेला पाहिजे, काळजी घ्या. धन्यवाद.